मानवी सापळा सापडल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. रिसोड तालुक्यातील महागाव इथं पैनगंगा नदीकाठी अत्यंत कुजलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळल्याची घटना दिनांक 22 डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान उघडकीस आली. कुजलेल्या अवस्थेत असलेल्या मृतदेहाबाबत महागावच्या येथील पोलीस पाटील संदीप मवाळ यांनी सदर माहिती ही रिसोड पोलीस स्टेशनला दिली असता पोलीस निरीक्षक भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन गोखले आपल्या सहकाऱ्यांसोबत महागाव येथील घटनास्थळी दाखल झाले व या ठिकाणी त्यांनी घटनेची पाहणी केली. मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत असल्या कारणानं ओळख पटली नव्हती. सदर मृतदेह हे पुरुष आहे की महिला हेही सद्यस्थितीत समजू शकलं नाही. सदर मृतदेह हा उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला असून पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोखले व रिसोड पोलीस करत आहेत. रिसोड तालुक्यातील महागाव येथील पैनगंगा नदीकाठी अत्यंत कुजलेल्या अवस्थेत मानवी सापळा सापडल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरले असून हा मानवी सापळा नेमका पुरुषाचा की महिलेचा, तसेच ही हत्या आहे की आत्महत्या याचा तपास करण्याचं आवाहन रिसोड पोलिसांसमोर आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.